बायकोच्या अनैतिक संबंधामुळे घडलेली दोन प्रियकराची हत्या. पुणे, महाराष्ट्र. प्रेम, विश्वासघात आणि द्वेष या मानवी भावनांच्या गुंतागुंतीतून अनेकदा असे गुन्हे घडतात जे समाजाला हादरवून सोडतात. असाच एक थरारक आणि दुर्दैवी प्रसंग नुकताच समोर आला आहे, ज्यात एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या अनैतिक संबंधांमुळे संतापाच्या भरात दोन प्रियकरांची निर्घृण हत्या केली. या घटनेने पुणे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांसमोर अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. प्राप्त माहितीनुसार ही घटना पुणे शहरात घडली. आरोपीचे नाव अजूनही गोपनीय ठेवण्यात आले आहे. मात्र तो एका सामान्य कुटुंबातील असून पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. काही दिवसापासून त्याला त्याच्या बायकोच्या वागण्यात बदल जाणवत होता आणि तिला इतर पुरुषांसोबत फोनवर बोलताना व भेटताना त्याने पाहिले होते. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केले, परंतु जसजसा संशय वाढत गेला तसतसे त्याने बायकोवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. बायकोचे दोन पुरुषांसोबत संबंध असल्याचे त्याला समजले. या घटनेमुळे तो पूर्णपणे कोलमडला. मानसिकदृष्ट्या अस्थिर झालेल्या त्याने सुडाची भावना मनात ठेवून एक भयानक कट रचला. पहिली हत्या, विश्वासघाताचा बदला. आरोपीने आपल्या पत्नीच्या पहिल्या प्रियकराला अत्यंत थंड डोक्याने भेटायला बोलावले. त्यांच्यात बाचाबाची झाली आणि संतप्त आरोपीने प्रियकराची निर्घृण हत्या केली. हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा त्याने प्रयत्न केला, जेणेकरून कोणालाही संशय येणार नाही, परंतु त्याचे मन शांत झाले नाही. दुसरी हत्या, क्रूरतेचा कळस. पहिल्या हत्येनंतर काही दिवसांनी आरोपीने पत्नीच्या दुसऱ्या प्रियकराचा शोध घेतला. त्यालाही भेटायला बोलावून त्याच पद्धतीने त्याची हत्या केली. या दोन घटनांनी पोलिसांना चक्रावून सोडले होते, कारण सुरुवातीला त्यांचा काही संबंध असेल असे कोणाला वाटले नव्हते. तपास आणि अटक. पोलिसांनी अत्यंत गुप्तता राखून तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, फोन कॉल्सचा डेटा आणि इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी आरोपीपर्यंत पोहोचले. चौकशीदरम्यान आरोपीने आपले दोन्ही गुन्हे कबूल केले. त्याने सांगितले की पत्नीच्या विश्वासघाताने तो इतका दुखावला गेला होता की त्याला त्या दोन प्रियकरांचा जीव घेतल्याशिवाय शांतता मिळाली नाही. समाजावर परिणाम. या घटनेने समाजातील प्रेमसंबंधांमधील विश्वासघात, मानसिक ताण आणि त्यातून उद्भवणाऱ्या हिंसक घटना या गंभीर विषयांवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. कौटुंबिक कलह आणि अनैतिक संबंधांमुळे घडणारे गुन्हे वाढत असल्याचे दिसून येत आहे. या घटनेने नातेसंबंधांतील मर्यादा, संवाद आणि मानसिक आरोग्याच्या महत्त्वावर पुन्हा एकदा जोर दिला आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेचे सर्व तपशील आणि आरोपीला शिक्षा कधी मिळेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यात दिलेली माहिती ही मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या हेतूने बनवलेली आहे. वास्तविक व्यक्ती वा घटनेशी साम्य असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही एक काल्पनिक कथा असून तिचा उद्देश गुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि नातेसंबंधातील गुंतागुंत दर्शवणे हा आहे. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.